सावनेर इथं जागतिक महिला दिनानिमित्तानं महिला मेळाव्याचं आयोजन. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद नागपूर जिल्हा ग्रामीण अभिनव उपक्रम. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद नागपूर जिल्हा ग्रामीणच्या वतीनं कलारंजन सभागृह, भालेराव हायस्कूल व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, सावनेर इथं दिनांक 8 मार्च 2025 रोजी शनिवारी जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद नागपूर जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष गणेश चिखले होते. या कार्यक्रमात भारती लोणकर, मुख्याध्यापक, भालेराव हायस्कूल सावनेर, बुरहान, मुख्याध्यापक, जवाहरलाल नेहरू हायस्कूल सावनेर, सोनाली वैद्य, शिक्षिका, भालेराव कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय सावनेर यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमास प्रमुख वक्त्या म्हणून दीप्ती बजाज, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद नागपूर शहर जिल्हा महिला आघाडी प्रमुख या उपस्थित होत्या. सत्कार मूर्ती व प्रमुख वक्त्यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून महिला पुरुष शिक्षकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदचे नागपूर विभाग अध्यक्ष अजय भाऊ वानखडे, कार्यवाह सुभाष गोतमारे, कार्यालय मंत्री सुधीर भाऊ वारकर, नागपूर ग्रामीणचे कार्यवाह सोपान घुले, संघटन मंत्री मुकेश मुकेश भांगेसर, महिला आघाडी प्रमुख स्नेहल नागरे ठाकरे, मीनानाथ सातपुते उपस्थित होते. याप्रसंगी संघटनेच्या वतीनं सर्व महिला शिक्षकांचे व उपस्थित महिला पालकांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सावनेर तालुका अध्यक्ष बोबडे, कार्यवाह पवार, जांभळे, राऊत, गाठी बांधे इत्यादी तालुका पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे संचालन श्रीमती आठवले, भालेराव कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय सावनेर, तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्रीमती सरोदे यांनी केले. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप लोखंडे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.